नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी. जिजाऊ रथयात्रेचं धाराशिव व कळंब शहरात जल्लोषात स्वागत. शहरातील प्रत्येक चौकात रथयात्रेवर पुष्पवृष्टी. मराठा जोडो अभियानांतर्गत जिजाऊ रथ यात्रेचं आयोजन. मुलांच्या हातात दगड नाही पुस्तके द्या, जिजाऊ ब्रिगेडच्या प्रदेश सहसचिव आशा मोरजकर यांचे आवाहन.
खेडेकर साहेब म्हणतात की वाचा पुस्तक आणि सुधरा मस्तक. आपल्या लेकरांच्या हातामध्ये दगड धोंडे दिसले नाही पाहिजेत. इथून पुढे आपल्या लेकरांच्या हातामध्ये पुस्तक दिसले पाहिजेत आणि मस्तक सुधारले पाहिजेत.
या बातमीचे प्रायोजक आहेत एंजल वन कंपनी शाखा परंडा. सर्वांसाठी आनंदाची बातमी, आपल्या देशातील शेअर मार्केटमधील नामांकित मुख्य कंपनी एंजल वन यांची फ्रँचायझी परंडा तालुक्यात सुरू होत आहे. त्यासाठी सुशिक्षित महिला कर्मचारी यांची आवश्यकता आहे. इच्छुक महिलांनी एका आठवड्याच्या आत 9011451439 या क्रमांकाशी संपर्क साधावा. आता बातमी विस्ताराने. मराठा सेवा संघाचे संस्थापक पुरुषोत्तम खेडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली व संभाजी ब्रिगेडचे प्रदेश महासचिव सौरभ खेडेकर, प्राध्यापक अर्जुन तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रभर मराठा जोडो अभियानाअंतर्गत निघालेल्या रथयात्रेचं धाराशिव व कळंब येथे पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आलं. जिजाऊ रथयात्रेचं बुधवार दिनांक 26 मार्च रोजी दुपारी शहरात आगमन झालं. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौकात जिजाऊ रथयात्रेचं स्वागत करण्यात आलं. यावेळी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलंय. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौकात सर्व समाजाच्या बांधवांनी या रथयात्रेचं उत्स्फूर्त स्वागत केलंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून यावेळी समाज बांधवांनी घोषणा देत रथयात्रेचं स्वागत केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले, संत गाडगेबाबा यांना अभिवादन करून रथयात्रा राजमाता जिजाऊ चौकात आली. रथयात्रा राजमाता जिजाऊ चौकात आल्यावर महिला महाविद्यालयीन तरुण तरुणींनी रथयात्रेचं जल्लोषात स्वागत करत सहभाग घेतला. यावेळी सामुदायिक जिजाऊ वंदना घेण्यात आली. या रथयात्रेचं कळंबकडे प्रस्थान झालं. यावेळी अध्यक्ष सौरभ खेडेकर, कार्याध्यक्ष प्राध्यापक विजय तनपुरे, संदीपान जाधव प्रदेश उपाध्यक्ष, अशोक ठाकरे विभागीय अध्यक्ष, महेश भगत जिल्हा अध्यक्ष सेवा संघ धाराशिव, ॲडव्होकेट तानाजी चौधरी अध्यक्ष संभाजी ब्रिगेड, विजयकुमार पवार कार्याध्यक्ष, जिजाऊ ब्रिगेड अध्यक्षा रेखाताई पवार, डॉक्टर वैशाली बलवंडे, सुधीर सस्ते, अक्षय नाईकवाडी, संकेत सूर्यवंशी, केतन घाडगे यांची उपस्थिती होती. तर कळंब येथे रथयात्रेचं आगमन होताच भव्य स्वागत करण्यात आलं व यावेळी जिजाऊ ब्रिगेडच्या प्रदेश सहसचिव शिवमती आशाताई मोरजकर, शिवमती कल्पनाताई मोरे, मराठा सेवा संघाचे परंडा तालुका अध्यक्ष गोरख मोरजकर, अतुल गायकवाड प्रदेश संघटक संभाजी ब्रिगेड, डॉक्टर वर्षाताई जाधव, ताई बोराडे प्रदेश संघटक जिजाऊ ब्रिगेड महाराष्ट्र, सर्व मराठा सेवा संघ, जिजाऊ ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड व 33 कक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी कळंबमध्ये जाऊन जिजाऊ रथयात्रेचं जल्लोषात स्वागत केलंय. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.